प्रथम मी सर्व महापुरुषांना, संतांना वंदन करतो. तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री दिवंगत अजितदादा पवार साहेब यांना देखील या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जसंही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून ताडकळस जिल्हा परिषद गटामध्ये अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. पक्षाने उमेदवारी दिल्यानंतर मतदारांच्या भेटीगाठी घेऊन प्रचाराला सुरुवात केली असतानाच एक महाराष्ट्रावरच नव्हे तर संपूर्ण देशावर दुःखाचा डोंगर कोसळला. अठ्ठावीस जानेवारी रोजी या राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार साहेब यांचं दुःखद निधन झालं. त्यामुळे गेल्या पाच दिवसापासून कोणताही प्रचार केला नाही. परंतु पक्षाने दोन दिवसापूर्वीच सांगितल्याप्रमाणे की कोणत्याही प्रकारची जाहीर सभा न घेणे, वाद्य प्रकार न वाजविणे, केवळ मतदारांच्या भेटीगाठी घेऊन मतदारांपर्यंत पोहोचणे हा पक्षाने आदेश दिल्यामुळे आम्ही गेल्या दोन दिवसापासून प्रत्यक्ष भेटीगाठीवर भर दिलेला आहे. या जिल्हा परिषद सर्कलमध्ये ताडकळस जिल्हा परिषद सरकारचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उमेदवारी दाखल केलेली आहे. मी गेल्या वीस वर्षापासून विविध सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. मी गेली वीस दहा पंधरा वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून राजकीय सुरुवात केली असताना केवळ माझ्याकडे आर्थिक बळ नाही या कारणास्तव मला शिवसेनेच्या वरिष्ठांनी उमेदवारी दिलेली नाही. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमदार राजेशदादा विटेकर साहेब यांनी माझ्या विकास कामाची दृष्टी पाहून मला उमेदवारी दिलेली आहे. मी ताडकळस जिल्हा परिषद सर्कलमधील सर्वांगीण विकास करण्यासाठी माझा तुम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. या जाहीरनाम्याच्या माध्यमातून जे काही कामं मी प्रस्तावित केलेले आहे ते सर्व कामे करण्यासाठी कटिबद्ध आहे. प्रामुख्याने सध्या ताडकळस जिल्हा परिषद गटामध्ये जी व्यसनाधीनता वाढलेली आहे, दारूच्या व्यसनामुळे अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत आणि हे कुटुंब बर्बाद होऊ नये, कोणाचा मुलगा, कोणाचा भाऊ, कोणाचा नवरा दारूमुळे मृत्युमुखी पडू नये म्हणून मी प्रामुख्याने व्यसनमुक्ती केंद्र अभियान सुरू केलेलं आहे आणि भविष्यात देखील मोठ्या प्रमाणात व्यसनमुक्ती केंद्र सुरू करणार आहे. परंतु आमच्या विरोधामध्ये जे काही उमेदवार दिलेले आहेत त्यांचा धंदा काय आहे हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे माझा प्रामुख्याने उद्देश आहे की या जिल्हा परिषद सर्कलमध्ये व्यसनमुक्ती व्हावी.
मतदार राजांना काय आवाहन करणार?
मी मतदार राजांना एवढंच आवाहन करतो की मी एक गेल्या पंधरा वीस वर्षापासून चोवीस तास रस्त्यावर राहणारा कार्यकर्ता आहे. मी कोणाच्या सुखामध्ये दुःखामध्ये सहभागी होणारा कार्यकर्ता आहे. दवाखान्याचं काम असेल, कोणाचा वाढदिवस असेल, कोणताही सामाजिक धार्मिक कार्यक्रम असेल, मी सर्वात प्रथम त्या ठिकाणी असतो. त्यामुळे मी मतदारांना एवढंच विनंती करतो की जो तुमच्या हक्केला धावून येणारा उमेदवार आहे, जो कोणाचा तरी कोणाच्या तरी मालकाच्या नियंत्रणाखाली काम करणारा उमेदवार नसावा. मी स्वतः उमेदवार आहे आणि माझा मालक कोणी नाही. मी गाव पातळीवर निवडणूक लढीत असताना आज तुम्ही पाहत असाल की अनेक उमेदवार कोणाच्या तरी सांगण्यावरून उभे राहिलेले आहेत. कोणाला तरी आपली दुकानदारी चालवायची आहे, कोणाला तरी गुत्तेदारी करायची आहे, कोणाला तरी आपली नेतेगिरी करायची आहे म्हणून उमेदवाऱ्या जाहीर केलेल्या आहेत. परंतु मी मात्र एक तळागाळातील नेतृत्व म्हणून उदयास आलेलो आहे. मी चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळं मी मतदारांना एवढंच आवाहन करतो की तुमचा आवाज जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये जाण्यासाठी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण निवडून द्यावं. येणाऱ्या सात फेब्रुवारी रोजी घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून ताडकळस जिल्हा परिषद सर्कलमधून मी सुरेश सोपानराव मगरे पत्रकार आणि फुलकळस पंचायत समितीमधून एक युवा नेतृत्व असलेले बालाजी विठ्ठलराव शिंदे पाटील यांना आपण सर्वांनी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा.